हार्दिक अभिनंदन. राष्ट्रीय गौरवाचा आणि आंतरराष्ट्रीय अभिमानाचा क्षण. भारताचे मिसाईल मॅन आणि जनतेचे राष्ट्रपती डॉ. APJ. अब्दुल कलाम यांच्या 94व्या जयंतीनिमित्त दिल्ली येथे आयोजित भव्य राष्ट्रीय परिषदेत डॉक्टर सुरेश DSRathod foundation, marshal yoga academy आणि सर्किट वेंचर फाउंडेशन संचलित IndianPoliceMitraBharat यांचे प्रमुख पाहुणे म्हणून निवड झाल्याबद्दल मनपूर्वक अभिनंदन. समाजहितासाठीचे त्यांचे समर्पित कार्य, अविरत नेतृत्व गुण आणि राष्ट्रनिष्ठ विचारसरणी आजच्या तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरत आहे. त्यांच्या अथक प्रयत्नातून आता इंटरनॅशनल अवॉर्ड श्रीलंका 2025 हा भव्य आणि ऐतिहासिक सोहळा आकार घेत आहे, जो प्रत्येक भारतीयांसाठी अभिमान, ऊर्जा आणि प्रेरणेचा झंकार ठरणार आहे. एक भारत श्रेष्ठ भारत या महान संकल्पनेला डॉक्टर राठोड यांच्या कार्यातून मिळते नवी दिशा आणि नवा ऊर्जा संचार. त्यांचा प्रत्येक पाऊल राष्ट्रसेवेची शपथ आहे आणि त्यांच्या नेतृत्वात भारतीयतेचा दीपस्तंभ उजळतो. चला, श्रीलंकेत चमकणाऱ्या या गौरवाच्या क्षणाचे साक्षीदार होऊया. भारतीयतेचा झेंडा जगभर फडकवणाऱ्या डॉक्टर DSRathod यांना IndianPoliceMitraBharat न्यूजतर्फे हार्दिक सलाम. अशाच प्रेरणादायी बातम्यांसाठी सबस्क्राईब करा IndianPoliceMitraBharat news चॅनेलला. संपर्क डॉक्टर सुरेश राठोड, संपादक, 9623420295.